स्वागत आहे तुमचं आपल्या Yojanacorner या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण एका वेबसाईटनुसार आणि एका आर्टिकलनुसार शेतकऱ्यांचा अपघात झाल्यास वारसाला मिळणार 2 लाख रुपयांची मदत, सविस्तर माहिती आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. अशाच नवनवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन पाहिजे असेल मित्रांनो, तर बेल आयकॉनला ऑल प्रेस करायला विसरू नका. आत्ताची क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण या ठिकाणी बघत आहात की शेतकऱ्यांचा अपघात झाल्यास वारसाला मिळणार 2 लाख रुपयांची मदत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या शेतीकामादरम्यान काही अपघात झाल्यास शेतकऱ्यांना अपघाती विमा दिला जातो. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मयत झाल्यास वारसाला 2 लाख रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. त्याचबरोबर जखमी शेतकऱ्यांना 1 लाख रुपये मिळतात. प्रशिक्षणासाठी गेलेले जिल्हाधिकारी यांनी वेगवेगळी आढावा घेतल्यामुळे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, तत्कालीन तहसीलदार व तालुका कृषी अधिकारी यांनी वेगवेगळे प्रस्ताव सादर केलेले आहेत. एकंदरीत कोणत्या योजनेद्वारे हे पैसे मिळतात वारसाला, तर एक लक्षात घ्या मित्रांनो, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजनेअंतर्गत, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजनेअंतर्गत हे पैसे मिळतात. या योजनेचा लाभ जरूर घेत जा. तर त्यानंतर यावर निर्णय घेतल्यामुळे सन 2023-24 या कालावधीमध्ये दाखल झालेल्या 51 प्रस्तावापैकी 39 प्रकरणे मंजूर झाले आहेत आणि बीड तालुका कृषी अधिकारी सदरील कामकाज पाहणाऱ्या तसेच 2 जखमी शेतकऱ्यांना 1 लाख रुपयांची मदत देण्यात आलेली आहे. हे एक महत्त्वपूर्ण असं काम या सरकारमार्फत करण्यात आलेलं आहे की शेतकरी बांधवांना जे पैसे आहेत स्वर्गीय गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जे अपघात झाल्याच्या नंतर किंवा जखमी झाल्याच्या नंतर 1 लाख रुपये आणि अपघात झाल्याच्या नंतर 2 लाख रुपये असे देण्यात येतात. तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. धन्यवाद.